बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: शॉप नंबर सव्वीस, मेट्रो कॉम्प्लेक्स, कुलधन रोड, कर्जत. संपर्क क्रमांक नव्वद अकरा चाळीस शून्य नऊ शून्य तीन. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षितेचा विश्वासू साथीदार.
निवडून आलेत बरं तुमच्या पॅनलचे? यांना माहिती आहे. हरकत नाही, हरकत नाही. ताई, तुमच्या भागात आशा वर्कर किती आहेत आणि अंगणवाडी सेविका किती आहेत? यांना माहिती आहे. असू द्या ताई, हरकत नाही, हरकत नाही. ताई, तुमच्या भागामध्ये एस सी पीचं बजेट किती आहे? स्पेशल कॉम्पोनंट प्लान, विशेष घटक योजना वगैरे यांना माहिती आहे. मला फार वैतागल्यासारखं झालं आणि मी त्यांना म्हटलं, अहो बाई, सगळंच जर तुमच्या ह्यांना माहिती आहे तर तुम्ही निवडणुकीला कशाला उभ्या राहिलात? त्या लाजत म्हटल्या, ते सुद्धा ह्यांनाच माहिती आहे. काय करायचं, काय करायचं, कळलं का? राजकारण चुलीपर्यंत जावं म्हणून त्र्याहत्तरावी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती आली होती आणि पन्नास टक्के आरक्षणाचा मला आनंद आणि अभिमान आहे की आदरणीय पवार साहेबांनी पहिला क्रांतिकारक निर्णय घेतला की इथं पुरुषा इतकंच बाईचं नाव सातबाऱ्यावर लागलं पाहिजे. ते पुरुषांइतकं महिलेचं नाव तिच्या सातबाऱ्यावर आणि जमिनीवर येण्यासाठी ज्यांनी एक क्रांतिकारक निर्णय घेतला होता की महिलांना कर्तृत्व गाजवायची संधी मिळाली पाहिजे आणि म्हणून कर्तृत्ववान महिला नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आल्या पाहिजेत. इथं एक महिला नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. मी येण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं. आणि एक अशी महिला जिने आधी जिल्हा परिषदेमध्ये शासन प्रशासनाचा कारभार बघितलेला आहे आणि शासन प्रशासनाचा कारभार बघितल्यामुळे जिच्याकडे एक अनुभव आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की यांना विचारा असं काही त्यांच्या बाबतीत होणार नाही. त्या सांगतील थेट मला विचारा, मला सांगा, मला जे जे शक्य आहे ते ते मी करायला तयार आहे. कारण हे जे मध्यस्थ असतात ना ते लय अवघड कार्यक्रम असतो, मग चहापेक्षा किटल्या गरम होतात आपल्याकडे, हे की नाही? आणि मग ते मिस्टरच सांगतात मीच नगरसेवक आहे, तेच ओळख करून देतात स्वतःची, मिसेस येतच नाहीत पुढे. मला आनंद आहे की या सगळ्यांमध्ये खरं तर प्रचाराचा शुभारंभ करताना रोहित दादांनी जी सगळ्यात महत्वाची ओळख करून दिली ती उमेदवारांची ओळख करून दिली की आम्ही कोणते उमेदवार उभे केलेले आहेत आणि आमच्या उमेदवारांमध्ये विशेष काय आहे, तर आमचे उमेदवार हे क्वालिफाईड आहेत, एज्युकेटेड आहेत. आता एज्युकेटेड उमेदवार, सुशिक्षित उमेदवार निवडायचा, जर तुम्हाला तुमची पोरं बाळं शिकवायची असतील, क्वालिफाईड करायची असतील, सभ्य आणि सुसंस्कृत करायची असतील तर तुम्ही इकडचा उमेदवार निवडाल. आणि जर तुम्हाला तुमच्या लेकरांना पिस्टलचं लायसन बिसन द्यायचं असेल.
तो काय हरकत नाही, हे की नाही? राम शिंदे आपला भाऊच आहे, काय विषय नाही, आपला भाऊच आहे ते. पण आपला भाऊ कशात कर्तबगार आहे, ते पिस्टलचं लायसन बिसन त्यांना जमतंय म्हणा, आपल्याला काही एवढं माहित नाही पण त्यांना जमतंय म्हण त्याच्यातलं काय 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 काय. पण झालं काय माहितीये का, जसं पण त्यांच्याकडे रॉकेटची दिशा वळली, साला चर्चाच आणि चौकशीच बंद झाली. देवेंद्रजी म्हणजे काय, आले देवाजीच्या मना तेथे पोलिसांचे चालेना, असं सगळं आहे ते. अवघड अवघड कारभार आहे सगळा. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही असा विचार करतोय, मी अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे की मला माझं परळी जन्मगाव आहे, ननज आहे, ननज, नात्रा, सारडगाव, धर्मापुरी, इंजेगाव अशी ती गावं ओळीने. त्यामुळे मला पुण्याहून जाताना नेहमीसाठी जामखेडच्या या चौकातनं असा फर्स्ट लेफ्ट घेऊन जावं लागतं. आणि गेल्या कितीतरी वर्षात नेमकी इथंच गाडी थांबायची. एवढा खड्डा आणि एवढा चिखल पहिल्यांदा दिसतंय मला की इकडे जरा रस्ता बिस्ता दिसतोय व्यवस्थित आणि जरा बरं दिसतंय वातावरण. मागे मी कर्जतचाही अनुभव सांगितला होता की मी एकदा शालिनी विखे पाटील यांच्याकडे कुठल्या तरी कामाच्या संदर्भाने गेले होते आणि कर्जत पुन्हा कधी आयुष्यात कर्जतला जायचं नाही. पण मी आत्ता जेव्हा नानदची सभा आणि त्याच्यानंतर त्याच्या आधीची एक सभा करायला गेले त्यावेळचे रस्ते म्हणजे दिसतोय का फरक, रोहित दादा आलाय परत, हा जो फरक आहे तो फरक दिसतोय. जेव्हा एक उमदं नेतृत्व काम करतं आणि एक व्हिजनरी नेतृत्व काम करतं तेव्हा काय फरक पडतो. दादा हो, सात वर्ष निवडणुका झाल्या नाही हे नीट समजून घ्या. भाजपा निवडणुका का लावत नव्हती? कारण भाजपाला जोपर्यंत विश्वास मिळत नाही की आपण सगळी फोडाफोडी व्यवस्थित केलेली आहे, आपण व्यवस्थित मराठा विरुद्ध ओबीसी, हिंदू विरुद्ध मुस्लिम असं छान पिकवून घेतलेलं आहे, तोपर्यंत त्यांना निवडणुका लावणं इतकं काही बरं पडत नाही. दादा तुम्ही असं इकडनं करा की रेकॉर्ड, म्हणजे असं फ्रंट प्रोफाईल दिसेल, एकदम नंबर एक फ्रंट प्रोफाईल दिसेल, आपल्याला काही अडचण नाही. आता ह्या सगळ्यांमध्ये बरं का, भाजपा निवडणुका जोपर्यंत त्यांना टप्प्यात वाटत नाही तोपर्यंत निवडणुका लावत नाहीत आणि त्यांच्याकडच्या सगळ्या यंत्रणा ह्या त्यांच्यासाठी कशा काम करतात. तर दोन दिवसापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे सांगतात की आपण पन्नास रुपयाचा पडदा लावला सांगू, मी राज्यावर आहे ना, काळजी करू नका, मी बोलतो निवडणूक आयोगाशी. तू बोलतो म्हणजे काय? मी बोलतो निवडणूक आयोगाशी म्हणजे बावनकुळे साहेब समजतात काय? म्हणजे बावनकुळे साहेबांना असं वाटतंय का की आपल्या घरात ए रामू दो चाय ला रे असं ते निवडणूक आयोगाला सांगू शकतील? काय म्हणजे काय? मी सांगतो म्हणजे नेमकं काय? काय पद्धत काय झाली ही बोलायची?
म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना डाफरून आज बीडमध्ये कोणीतरी एक भाजपची महिला सांगत होती, ए वळवळ करायचं नाही रे, झोडपून काढेन माता. अरे काय करताय तुम्ही, कुठल्या पद्धतीने? आता इथले उमेदवार पण बाबा काय गजब लोक आहेत. मी आता इकडे टोल नाक्यावरनं येत होती, एका माणसाने मला एक पोलीस कंप्लेंट दिली. ताई म्हटला माझी विनंती आहे, मला वाचा तुम्ही एवढी कंप्लेंट माझी. अर्थात त्याची एफ आय आर फाडली नाही. गुन्हे आहेत सगळे पोलीस बिचारे, त्यांचं माझ्यावरही खूप प्रेम आहे, मला याची कल्पना आहे. रंग सावळा, सशक्त बांधा, मध्यम उंची, केस कुरळे, पोशाख साडी, भाषा मराठी. सदरील वर्णनाची व्यक्ती आपल्या हद्दीत आल्यास तिचे भाषण ध्वनिचित्र मुद्रित करावे. ती व्यवस्था नसेल तर ध्वनी मुद्रित करावे, तीही व्यवस्था नसेल तर टंकलिखित करावे, पण भाषण रेकॉर्ड करावे. करा रेकॉर्ड. आ कायदा आपल्या बापानं लिहिलाय, नात करायचं नाही. बघा तक्रार काय आहे दादा हो, नीट ऐका. प्रति माननीय पोलीस निरीक्षक साहेब, जामखेड शहर पोलीस स्टेशन जामखेड, विषय सावकारी बाबत गुन्हा दाखल करणे बाबत अर्जदार श्री भास्कर धनाजी गंभीरे व श्री हनुमान धनाजी गंभीरे. माणसं काळी गोरी आपल्याला काही देणं घेणं नाही, कारण टोल नाक्यावर माणसं भेटून ही तक्रार देतात आणि ते सांगतात की कळकळीची विनंती आहे ताई, नाहीतर आम्हाला आत्महत्या करावी लागेल, एवढी तक्रार वाचा. आणि म्हणून ही तक्रार वाचतेय. महोदय, आम्ही खालील प्रमाणे तक्रार करणार. श्री भास्कर धनाजी गंभीरे, राहणार सरदवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर मी जाणीवपूर्वक टाळते मोबाईल नंबर बोलणं. येथील रहिवासी असून माझा शेती हा व्यवसाय आहे. माझे भाऊ श्री हनुमंत धनाजी गंभीरे यांच्या नावावर असणाऱ्या टू टेन मशालीला सोंड बसवण्यासाठी पैशाची गरज असल्याने आम्ही आमच्याकडील तीन चार तोळे सोनं मोडण्यासाठी चिंतामणी ज्वेलर्स, चिंतामणी ज्वेलर्स नाव लक्षात ठेवायची, नाव विसरायचं नाही, चिंतामणी ज्वेलर्स. हा, चिंतामणी ज्वेलर्स चे मालक श्री अमित चिंतामणी <laughs> श्री अमित चिंतामणी यांनी वजन करून तुम्हाला फक्त चार ते पाच लाख रुपये मिळतील असे सांगितले. त्यावेळी सदर पैशातून आमची गरज भागत नव्हती. त्यावेळी आम्ही भाऊ भाऊ चर्चा करताना अमित चिंतामणी ऐकले व जास्त व्याजदर देण्याची तयारी असेल तर माझे मित्र राहुल मोरे यांचा व्याज व्यवसाय असल्यामुळे त्यामुळे आमची अत्यंत नड असल्याने आम्ही त्यांच्याकडून व्याजाने पैसे घेतले. किती घेतले? हे व्यापारी असल्याने व आम्ही आर्थिक अडचणीत असल्यामुळे त्यांनी आम्हाला दिलेल्या खात्रीवर भरोसा व विश्वास ठेवून आम्ही तयार झालो व रक्कम आठ लाख तीस हजार श्री मोरे यांनी चिंतामणी यांचे मार्फत दरमहा दहा टक्के दहा न दिले बरं का पैसे माय, दहा न. हा, आपण किडूक मिडूक करतो माय कसं तरी आपल्या लेकराला. आपल्याकडे एवढे पैसे नसतात माय, आपल्याकडे काय दोन चार लाखाचं काम पण आपल्याकडे नसतात पैसे. बघा, आठ लाख तीस हजार श्री मोरे यांनी चिंतामणी यांचे मार्फत दरमहा दहा टक्के व्याजाने देण्याचे ठरले. त्यापैकी त्यांनी रक्कम, रोहित दादाला प्रश्न पडलाय, ताईला कागद कुणी दिलाय, कुठून आलाय? <laughs> दादा तेवढा तर अभ्यास करावा लागेल की. आम्हाला टप्प्याटप्प्यात दिले व त्यानंतर ठरलेल्या रकमेपैकी उर्वरित रक्कम तीन लाख पस्तीस हजाराची त्यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी मला यापुढे उर्वरित रकमेसाठी जादा व्याजदर द्यावे लागेल सांगितले. अधिक आधीच आर्थिक अडचणीत असल्याने श्री मोरे यांनी पैसे जादा व्याजदराने देणार असल्याचे सांगितले. आम्ही चिंतामणी यांना भेटलो, त्यांनीही मोरे यांचे पैसे देण्यासाठी जादा व्याजदराने पैसे घ्या सांगितले. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून उर्वरित रक्कम घेतली नाही. या उलट त्यांनी आम्हाला वारंवार दिलेली रक्कम दरमहा व्याजासह फेब्रुवारी, मार्च, एप्रिल व जून दोन हजार अठरा मध्ये एकूण पाच लाख सत्तर हजार इतकी रक्कम चिंतामणी यांच्याकडे जमा केली. बघा, पाच लाख सत्तर हजार जमा केले, पण पुढे काय झालं? राहुल मोरे यांच्या विहिरीसाठीचा खर्च एक लाख चौवेचाळीस हजार नऊशे असे मिळून सात लाख चौदा हजार नऊशे चिंतामणी यांच्याकडे त्यांनी दिले. चार लाख पंच्याण्णव हजार बदल्यात वारंवार जमा केले आहेत. असे असतानाही मोरे यांनी मला व्याजाचे पैसे अजून तुमच्याकडे येणे आहे, तुमचे मशीनने माझ्या विहिरीचे काम करून द्या असे म्हणून मशीनने विहिरीचे सुमारे दोन ते अडीच लाख रुपयाचं काम करून पण घेतलं फुकट. पुढे आता बाकीची रक्कम आणून द्या किंवा मशीन इथंच राहू द्या, परंतु आम्ही सदर व्याजाची रकमेची व्यवस्था करू शकत नसल्याने व मशिनीवरच आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह असल्याने त्यामुळे मोरे व चिंतामणी म्हणाले तुमच्या जमिनीचे गहाणखत तर आमच्या लेकरांना तिकडे बसता आलं पाहिजे. कित्येक अशा शाळा आहेत की ज्या शाळांमधून मुली दुपारी घरी आल्यानंतर जातच नाहीत. शाळा गळतीचं कारण ज्या वेळेला सर्वे करून पुढे आलं तेव्हा लक्षात आलं की स्वच्छतागृह नसल्यामुळे पोरी घरी येतात आणि नंतर जायला मधल्या सुट्टीत कंटाळा करतात. पण शाळेचं बांधकाम सुसज्ज असलं पाहिजे. रोहित दादांच्या काळामध्ये हे फार महत्वाचं काम झालं की शाळा खोल्यांच्या बांधकामासाठी पन्नास लाख रुपये, जामखेड शहरासाठीचं वाचनालय साधारण एक कोटी वीस लाख रुपये, नगर परिषद जामखेड इथलं स्मशानभूमीचं बांधकाम त्याचं सुशोभीकरण दोन कोटी रुपयाचं, अहमदनगर येथील नाना नादी उद्यान निर्मिती दोन कोटी रुपये, अगदी त्याच वेळेला अहमदनगर मधलं सामाजिक सभागृह, जामखेड जिल्हा अहमदनगर मधलं सामाजिक सभागृह बांधणं दीड कोटी रुपये, जामखेड मधल्या प्रशासकीय इमारतीचं बांधकाम पाच कोटी रुपये, विंचरणा नदीचा पूल, आपला जो विंचरणा नदीचा पूल आहे ते पूल ते मारुती मंदिरचा रस्ता साधारणतः तीनशे तीस मीटरचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणं एक बाजू पूर्ण एकशे सव्वीस एक कोटी सव्वीस लाखाचं काम आहे. मारुती मंदिर ते तपनेश्वरचा रस्ता तीनशे मीटरचा सिमेंट कॉन्क्रीट करणं एक बाजू एक कोटी पन्नास. मी हे खूप वाचू शकते.
मला याच्यात वेळ घालवायचा नाही, पण आम्ही काय काम केलं असं कुणी जर प्रश्न विचारणार असेल तर आम्ही हे काम केलंय. मला कल्पना आहे राम शिंदे इकडे असणार म्हणजे त्यांच्या प्रेमाखातर देवेंद्रजी निश्चित येणार. देवेंद्रजी येणार म्हणजे अगदी हसून हसून बोलणार, चेहरा प्रचंड स्मित हास्य करत ते बोलणार आणि ते स्मित हास्य करून जेव्हा जेव्हा बोलणार तेव्हा लोकांची खात्री पटणार की आता गुंडाळत आहेत, आता समोरच्याला पक्क गुंडाळण्याच्या ते तयारीत आहेत, असे ते अनेक वेळा गुंडाळत राहतात. सध्या त्यांचा गुंडाळण्याचा जो कार्यक्रम आहे तो शिंदेच्या भोवताली आहे. माध्यमं आहेत आणि मला माहिती आहे की सकाळपासून सगळी माध्यमं मला फार फोन करत होती की ताई ते उदय भाऊ असं असं म्हटले, तर उदय भाऊंचे सगळ्या सुप्त महत्वाकांक्षा मी त्यांचे मनसुबे उधळल्यामुळे त्यांचं वैतागणं समजू शकते. पण सुषमा अंधारे ठामपणे इथे महाराष्ट्रात क्रांतीची मशाल पेटवत राहणार आहे. दादा हो, या सगळ्यांमध्ये आम्हाला नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये जे उमेदवार इकडे बसलेले आहेत आणि या उमेदवारांमधलं जर एकूण प्रपोर्शन बघितलं तर हे प्रपोर्शन ज्या सगळ्या जात धर्म आणि सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन जे सर्वसमावेशक पद्धतीचं नेतृत्व इथे उभं राहत आहे हे जास्त महत्वाचं आहे. माया हो, ते दीड हजाराचं असं कमी कमी होत आलंय बरं का, एकदम असं काट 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 मारत, म्हणजे आधी सगळ्या बायकांना, मग पंच्याहत्तर, मग बारा आण्यावर आलं, मग आठ आण्यावर, मग चार आण्यावर, नंतर ते असं इलेक्शन संपलं की सगळं संपणार आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, हे तुम्ही कधीतरी विचार करा की समजा महिना दीड हजार तर साधारणतः वर्षाचे किती झाले माय? अठरा हजार रुपये झाले, बरोबर आहे. वर्षाचे अठरा हजार तुम्हाला महत्वाचे वाटतात, वाटणं स्वाभाविक आहे, समजूच शकते मी, फार महत्वाचे वाटतात. पण माया हो, जर तुमच्या घरातल्या लेकराला महिन्याला अठरा वीस हजाराची नोकरी लागली तर अठरा हजार वर्षाची घ्यायची गरज पडेल का? मग वर्षाचे अठरा हजार महत्वाचे की महिन्याला अठरा वीस हजाराची नोकरी महत्वाची, हा विचार तुम्ही करायचा आहे. कारण भाजपा पगारी मतदार तयार करत आहे. भाजपा आचारसंहितेच्या काळामध्ये अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने कायद्याच्या चौकटीत राहून हा निव्वळ पैसे वाटपाचा हा खेळ करत आहे आणि अशा पैसे वाटपाच्या खेळात आपण अडकू नये, कारण आता बहिणी लाडक्या असण्यापेक्षा सुद्धा बहिणी सुरक्षित असणं जास्त गरजेचं आहे. तीन वर्षाचं बाळ सुरक्षित नाही, तीन वर्षाच्या लेकराला जिथे ही लोक सुरक्षित ठेवू शकत नाही, तीन वर्षाच्या बाळासोबत अत्याचार करून जर त्याला दगडाने ठेचून ठेचून मारत असतील आणि त्यावर कुणीही बोलायचं नाही अशी जर यांची अपेक्षा असेल तर याचा अर्थ असा झाला की ते तुमचं तोंड बंद करू पाहत आहेत. तुम्ही ठरवायचे की आपलं तोंड दीड हजाराने बंद करायचं की येणाऱ्या या मतदानाला नीट जाऊन विजयाची तुतारी वाजवायची आहे. एक नवी.